Sri Lanka, Bangladesh आणि आताच घडलेल्या नेपाळच्या स्मृती ताज्या आहेत. आपला देशही त्याच वाटेवर जात आहे. मात्र आपल्याला त्यांचा कित्ता गिरवायचा नाही, तर लोकशाहीच्या मार्गाने जायचे आहे. मात्र भारतात अराजकतेची चिंता वाटत असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वार्तालाप कार्यक्रमात सपकाळ बोलत होते. याप्रसंगी संघाचे अध्यक्ष ब्रिजमोहन पाटील, सरचिटणीस मंगेश फल्ले उपस्थित होते. सपकाळ यांनी यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपवर सडकून टीका केली. सपकाळ म्हणाले की दसऱ्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मोदी, फडणवीस यांच्यासारखी भ्रष्ट माणसे याच संघटनेने देशाला दिली. मात्र योगायोगाने त्याच दिवशी महात्मा गांधी यांची जयंती आहे. जातीयवादी लोकांचा फास आपल्या अवतीभोवती आवळणे ही then RSSची असल्याचं त्यांनी म्हटलं. मोतीबागेत अगोदर तिरंगा फडकावला जात नव्हता, आता तो फडकावला जात आहे. तेथे अद्यापही भारताचे संविधान नाही. आम्ही रेशीमबागेत संविधानाची प्रत देणार आहे. RSSच्या मानगुटीवर महात्मा गांधी बसले आहेत हे पंचांगाने सिद्ध केले आहे. आम्ही वैचारिक लढाई लढणारे आहोत, असंही ते म्हणालेत. काँग्रेसमध्ये कोणत्याही प्रकारचे गटतट नाहीत. भारत जोडो यात्रेप्रमाणे पक्ष जोडो राबवले जात आहे. पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र काम करण्याचे आश्वासन मला दिले असल्याचे त्यांनी सांगितलं. आम्ही सर्वजण राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे गटाचे आहोत. प्रदेशाध्यक्ष निवडीमध्ये कोणत्याही प्रकारची जादू नव्हती. अनेक नावे चर्चेत होती. मी सामान्य आहे. माझ्याकडे कोणत्याही संस्था नसताना माझे नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी आले, त्यामुळे लोकांना आश्चर्य वाटले, असेही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले.
हा संकेत जो आहे हा संघाला समजून घ्या, एवढीही त्यांच्यात बुद्धी असेल अशी मी या ठिकाणी ते तर ज्ञानावर आणि बुद्धीवर मक्तेदारी सांगतात, मात्र हा संकेताचा जो अर्थ आहे तो त्यांनी समजून घ्यावा. आणि RSSच्या मानगुटीवर गांधी कसा बसलेला आहे मान मारून, हे आता पंचांगाने सिद्ध केलेलं आहे, आम्ही नाही. त्यामुळे आमचं नाही ऐकत नाही तर निदान पंचांगाचं तरी ऐका. आणि नथुराम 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 मुमेराम आणि बगल में छुरी, तर हा नथुराम चालणार नाही, गांधीलाच आपल्याला स्वीकारावं लागेल. हा संकेत हा संघाने पाळावा. वोट चोरीच्या संदर्भामध्ये आता आरोप पातळीवर हा कुठलाही विषय राहिलेला नाही. आता फॅक्च्युअल जी पोझिशन आहे म्हणजे डाटा इलेक्शन कमिशनच्या डाटाच्याच अनुषंगानं ही लढाई आम्ही लढतोय. त्यामुळे वोट चोरी झालेली आहे का, तर मी आपल्याला सांगितल्यानुसार महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार यादीपर्यंत जर 1,14,71,000 पर्यंत मतदान जर वाढत असेल तर ही चोरी झालेलीच आहे. आता ही सिद्ध करा हा आमच्यावरचा जो असणारा सत्ताधाऱ्यांचा जो हेका आहे, या अनुषंगानं जे गुन्हे दाखल झालेले आहेत, म्हणजे वोट चोरी झालेली आहे का, तर महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्याचा काय पुरावा आहे, काय प्रमाण आहे, तर राजोरा मतदारसंघामध्ये वोट चोरी झालेली आहे, चुकीचे वोट नोंदवलेले आहेत, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेले आहेत, त्यांनी मतदान केलेलं आहे. यासाठी स्वतः निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी SDOनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला.
राज्य कोणाचं आहे? महायुतीचं आहे. गृहमंत्री कोण आहे? तर मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्र्याच्या विभागाने जर चोरी झाली म्हणून FIR दर्ज करून घेतला तर आता वेगळं संदर्भ आणि वेगळं उदाहरण देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे वोट चोरी ही झालेली आहे. राहता राहिला प्रश्न भाषा, राजकारणातली भाषा ही खरोखरच ही दुर्दैवानं याच्यातला सन्मान आदर हा कमी होत चाललेला आहे, ही चिंतेची बाब आहे. त्यामध्ये दुसरे बोलतात आमचा तो बाळ्या, दुसऱ्याचा तो कार्ट, असं करून आम्हालाही चुकीचं काही विधान आणि ते करता येणार नाही. मात्र संदर्भ जो आहे तो राहुल गांधींची पत्रकार परिषद झाल्या झाल्या ताबडतोबीनं देवेंद्र फडणवीस बोलायला पुढे काय येतात? देवेंद्र फडणवीसांनी या सर्व गोष्टींची चौकशी करू, शहानिशा करू असं का सांगतात? राहुल गांधी लेख लिहितात, त्या लेखामध्ये काही माहिती टाकतात, ती झाल्यानंतर ताबडतोबीनं देवेंद्र फडणवीस जे आहेत हे कुठलेही संदर्भ न देता एक निबंध लिहिल्यासारखं किंवा एक बुद्धिभेद करणारा लेख लिहितात. त्यामुळे दरवेळेस निवडणूक आयोगावर आरोप झाल्यानंतर त्याला चौकशीला पंतप्रधानांनी सामोरं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातले आरोप असतील तर महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी चौकशी करू सांगितलं पाहिजे. मात्र दरवेळेस ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री धावून जातात तेव्हा त्यांना पहिल्यांदा की आपण जाऊ नका, निवडणूक आयोगाला बोलू द्या, याची चौकशी करा, हे सांगितल्यानंतर ते चौकशी करत नाही. आणि वारंवार ते राहुल गांधींवर अत्यंत शेलक्या भाषेत जेव्हा बोलतात तेव्हा आपण निवडणूक आयोगाचे वकील आहात का, हा पहिला प्रश्न त्यांना आम्ही विचारला. दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही ते बोलायच्या आधीच आपण बोलता, आम्ही हे भाजपवर आरोप केलेले नाही, हे निवडणूक आयोगावर केलेले आहे आणि त्याचा संदर्भ आधार हा आहे, या कागदाच्या आधारावर आपण असं बोलणं उचित नाही, आपण त्याची चौकशी करा, आपण त्याचा प्रतिकार करत असताना आपण त्यांची वकिली करू नका. त्यानंतर वोट चोरी जेव्हा सिद्ध होते आणि ते पुन्हा येतात तेव्हा आपण निवडणूक आयोगाचे दलाल आहात का?